व्यापाऱ्याने सांगितलं होतं तीन हजार.
तीन हजार रुपये. तुम्ही कितीला घेतलाय?
आम्ही घेतलं त्याला पंधराशे रुपये.
पंधराशेला.
दोन हजार.
कितीला घेतलेले?
अकराशेची घेत.
अकराशेला. मित्रांनो तीन हजार कांदे सांगायची किंमत होती, बावीसशे रुपये कांद माल पडला यांना.
पस्तीसशे.
पस्तीसशेला जोडी. तर मित्रांनो चार हजारला जोडी घेतली, दोन हजार रुपये कांद माल पडला आहे. माल चांगला आहे बघा. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी आठ मेंढ्यांचा शोधा चालू आहे. पाहण्यालायक माल आहे मित्रांनो, काय अडचण नाही, एक पण खराब नाही याच्यात. पिल्लं चांगले आहेत बघा, माल चांगला आहे, दादांनी आणलेला आहे. दादा ते घेणार आहेत, पिलू चांगलेले आहेत आणि दादा ते विकणार आहेत. काय किंमत सांगायची नगाची?
मी पाच पाच हजारने सांगू राहिले, ते साडेतीनने मागू.
साडेतीनने मागितला तुम्ही, पाहायला चाललाय माल. काय अपेक्षा तुम्हाला, कितीपर्यंत जायला पाहिजे शेवट?
हे सस्ते सस्ते मागू राहिले.
आपण मग कितीपर्यंत जायला पाहिजे?
कमीत ते कमी शेहेचाळीसशे पर्यंत जायला पाहिजे.
शेहेचाळीसशे पर्यंत जायला पाहिजे, साडेचारशे चाळीसशे पर्यंत जायला पाहिजे. तर मित्रांनो पोहा पण शोधा कुठपर्यंत होतोय. साडेतीनने मागणी झालेली आहे, साडेचारची अपेक्षा आहे त्यांना. जवळ आहे, काय अडचण नाही. शोधा झाला तर आपण शंभर टक्के शोधा करून देऊ. मित्रांनो पिलं चांगलेच बघा, माल चांगला आहे. पावणे चारने मागून टाकलेत त्यांनी, पावणे चारने मागून टाकलेत. चार हजार म्हणतायत ते, अठ्ठेचाळीसशे रुपये म्हणतायत ते. पाहू आपण कितीपर्यंत होत आहेत शोधा. अठ्ठेचाळीसशे सांगायचे, पावणे चारने मागणी झालेली आहे. तीन हजार आठशे ने मागून गेले दादा ते, माल सोडले नाही, खूप लांब चालले होते दादा ते. पिलं बघा, पिलं चांगले. शेवट काय अपेक्षा आपल्याला?
सत्तेचाळीस शेहेचाळीस पर्यंत जायला पाहिजे.
साडेचार आलो कोणी तर सोडून देणार का?
देऊन देणार.
साडेचार पर्यंत तुम्हाला अपेक्षा आहे. तर मित्रांनो बघा, अडतीसशे ने मागून घेतलं, अडतीसशे एकोणचाळीसशे, साडेचारच्या अपेक्षा दाना, काय अडचण नाही, माल चांगला बघा, पिलं चांगले. तर मित्रांनो या ठिकाणी जम्पूरच्या दान ते आले, गेट आणले त्यांनी, बारा पंधरा गेट आहेत मित्रांनो. कायम sakri मार्केटला असतात. काय मिळतात ना मार्केटला?
पाच साडेपाच सहा पर्यंत.
तर मित्रांनो काय मिळतात माल बघा, माल चांगला आहे, काय अडचण नाही, किलो चांगलं आहे त्या ठिकाणी. काय किंमत सांगतात नगाची?
रंगाचे पाच साडेपाच.
मागणी झाली काही?
मागणी नाही झाली.
कितीपर्यंत झाली?
झाली पावणे चार परत.
काय अपेक्षा मग?
हा, पाच साडेपाच पर्यंत आपण.
काय अपेक्षा, कितीपर्यंत जायला पाहिजे? पाच साडेपाच पर्यंत जायला पाहिजे बघा. तर मित्रांनो चार साडेचारला मागणी झालेली आहे, पाच साडेपाच पर्यंत अपेक्षा आहे. पिलं चांगलं आणले निजामपूरचे आणते मित्रांनो, कायम sakri मार्केटला माल घेऊन येतात. माल चांगला आहे बघा, चराईमधला माल आहे, पिलं मस्त आणले त्या ठिकाणी. तर या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये लहान पिलं आलेत मित्रांनो विकायला. माल चांगलेला आहे, काय अडचण नाही, चांगला माल आहे, जोडी आहे.
दहांचा माल आहे. काय किंमत सांगायची?
साडेतीन हजार रुपये.
मागणी झाली आहे का?
हा, पंचवीसला मागणी.
मागणी झाली काही? काय अपेक्षा आहे मग? कितीपर्यंत जायला पाहिजे? तीन पर्यंत जायला पाहिजे.
हा, तीन पर्यंत.
तीन पर्यंत जायला पाहिजे बुवा. तर मित्रांनो साडेतीन सांगायचे, पंचवीसशेला मागणी झालेली सांगतात आणि ते पण तीन हजार पर्यंत सोडून देणार आहे. किलो चांगला आहे बघा, काय अडचण नाही, माल मस्त आहे, कवळा माल आहे मित्रांनो टोटल. तर ईदमुळे माल आलेला आहे मार्केटला. किलो बघा दोन आणलेला आहे आणि एक नंबर माल आहे मित्रांनो, फुल पांढरा दिसतोय, एक नंबर माल आहे. किती दाताला आहे?
बच्चा आहे आता तो आठ नऊ महिन्यात, तो आठ महिन्याचा.
किती महिन्याचा आहे? आठ महिन्याचा आहे. काय किंमत सांगायची?
हो, सांगायचे अठरा आहेत, पंधरा पंधरा द्यायचं आहे.
मागणी झाली का काही?
झाली ना, साडे अकराला मागितला.
साडे अकराला मागितला, पंधराला द्यायचा आहे ईदसाठी.
हो हो.
तर मित्रांनो बघा साडे अठरा सांगायचे, पंधरा हजार पर्यंत आला तर देणार आहे. किलो बघा बुक्की बंद माल आहे एकदम मुलायम आहे, फुल मस्त माल आहे बघा, माल चांगला आहे. जोडी घेतली मित्रांनो, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली जोडीची?
ना त्यांनी गण साडेचार सांगितले, चार मध्ये.
काय किंमत सांगितली होती जोडीची? चार मध्ये जोडी घेतलेली आहे. तर मित्रांनो चार हजारला जोडी घेतली, दोन हजार रुपये कान माल पडला आहे, माल चांगला आहे बघा. तर दादाने sakri मार्केटमधून पिलं घेतले आहेत. माल बघा गावरान जातीमध्ये पाळायला माल चाललाय, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती याची?
चार हजार
चार हजार जोडीचे. तुम्ही कितीला घेतले?
पस्तीसशे.
पस्तीसशेला जोडी. तर मित्रांनो चार हजार जोडीचे सांगायचे होते आणि साडेतीन हजारला जोडी घेतली, सोळाशे रुपये कान माल पडला आहे, सोळाशे सतराशे रुपये, दोन हजार रुपये सांगायची किंमत. माल चांगला बघा, पिलू छान आहे. तर दादाने sakri मार्केटमधून पाळायला माल घेतला बघा, पिलं चांगले आहेत, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितलेली होती तुम्हाला नगाची?
तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये कानाची सांगितले. तुम्ही काय कान घेतलेले? बावीसशे.
आणि बावीसशे रुपये.
मित्रांनो तीन हजार कान सांगायची किंमत होती, बावीसशे रुपये कान माल पडला यांना. पिलं चांगलंच बघा, माल चांगला आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून पाट घेतलेले मित्रांनो, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितलेली होती?
दोन हजार अकराशेची घेत.
कितीला घेतलेले? अकराशेला. मित्रांनो दोन हजार सांगायची किंमत होती, अकराशेला खरेदी झाली. पिलू चांगलेच बघा. तर बाबांनी बघा sakri मार्केटमधून bokad घेतलेला आहे, माल चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती याची?
या ना चार हजार सांगितलं.
आणि कितीला घेतलं? तीन हजाराला.
हा.
तर चार सांगायची होती, तीन ला खरेदी केलंय. पिलू छान आहे बघा. तर दादाने गावरान जातीमध्ये पिलू खरेदी केलंय, माल चांगला आहे बघा, क्वालिटी बंद माल आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती याची?
व्यापाऱ्याने सांगितलं होतं तीन हजार.
तीन हजार रुपये. तुम्ही कितीला घेतलाय?
आम्ही घेतलं त्याला पंधराशे रुपये.
पंधराशेला. तर मित्रांनो तीन हजार सांगायची होती, दादाने पंधराशे मध्ये खरेदी केलंय. पिलू चांगलं आहे बघा. तर मित्रांनो दादा ते सकाळी पासून ईदसाठी माल पाहत होते sakri मार्केटला बघा, खूप चांगला घेतलेला आहे, पिलू चांगला आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती याची?
व्यापाऱ्यांना वीस ते आपले किसलिए.
उन्होंने क्या कीमत बोला था इसका?
इसका उन्होंने बाईस हजार बोला,
बाईस हजार बोला था. आपने कितना मिले अभी?
पंद्रह हजार में लिए.
पंधरा हजार में. तर मित्रांनो शेतकरी आदमी था.
वो शेत, शेतकरी आदमी था वो. हाँ.
तर मित्रांनो शेतकऱ्याकडून घेतलेला आहे, बावीस हजार सांगायची किंमत होती, पंधरा हजाराला कुर्बानीसाठी माल घेऊन चाललेत बघा. माल चांगला मित्रांनो, पिलं छान आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.